Sanej Ayurvedic food supplement and medicine. ग्रामपंचायत खैरेखुर्द करुन राजिप शाळा व एनईएस हायस्कूलच्या आवारात वृक्षारोपण. रोहा तालुक्यातील ग्रामपंचायत खैरेखुर्द येथील रायगड जिल्हा परिषद शाळा आणि एनईएस हायस्कूल खैरेखुर्द इथं ग्रामपंचायत खैरेखुर्दचे ग्रामसेवक श्री गजानन सोनुल, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष अब्दुल हमीद गीते, एनईएस हायस्कूलचे चेअरमन सादिक खोत, ग्रामपंचायत खैरेखुर्दचे तंटामुक्त समितीचे अध्यक्ष शहानवाज मुकादम यांच्या हस्ते व ग्रामपंचायत खैरेखुर्दचे सरपंच मुजम्मिल गीते यांच्या संकल्पनेतून वृक्ष लागवड करण्यात आली. शाळेच्या आवारात स्थानिक प्रजातीची झाडं लावण्यात आली. यावेळी खैरेखुर्द गावातील सामाजिक कार्यकर्ते मुक्तार धनसे, हायस्कूलच्या मुख्याध्यापिका सुमय्या मुल्ला, राजीव शाळेचे मुख्याध्यापक तारिक सर, शेख सर, अनवर सर आदी शिक्षक वर्ग व शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य, पालकवर्ग व विद्यार्थी उपस्थित होते. Sanej care, Sanjeevani centre building, name plot number F3, near Gokhale school, sector number 12, shop number 12. Mobile number 8828388004 आणि 8087021004.